नाव सुप्रिया काळे. माझ्या ब्रँडचं नाव आहे नक्षत्र एंटरप्राइजेस. ही होम लिनन, होम डेकोरची रेंज आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला तोरणांपासून ते बेड कवरपर्यंत अशा सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. आता आपण आहोत शिवाजी पार्क आर्ट फेस्टिवलला, 9 जानेवारी ते 12 जानेवारी. तिथे आम्ही वेगवेगळे कलेक्शन घेऊन आलो आहे. जसं पॅचवर्कचे कुशन कवर्स आहेत, विविध प्रकारचं पॅचवर्कचं काम केलेलं तुम्हाला दिसेल. हे सगळं हँडमेड केलेलं आहे. हे बघा, हे इंट्रिकेट.
मॅम, स्टार्टिंग प्राइस काय असेल साधारण?
300पासून स्टार्टिंग आहे पॅचवर्कची. 300पासून 450, 500पर्यंत आपल्याकडे कुशन कवरची रेंज आहे. प्लस आपल्याकडे ही तोरणं आहेत. हे देवाऱ्याचं तोरण आहे छोटं, जे आपण या केळीच्या पानाभोवती महिरप म्हणूनही लावू शकतो. आयत्या वेळेला फुलं नाही सापडली तर हे तोरण आपण महिरप म्हणून लावू शकतो. तसंच दरवाजाचं खणाचं तोरण आहे. हा तोरणाचा एक प्रकार आहे. बाकी आता संक्रांतीला द्यायला पाउचेस 150 रुपयाला. हे युटिलिटी पाउचेस आहेत. या टोट बॅग्स आहेत. Table runner, table cover, bedsheets, bed covers अशी सगळी रेंज तुम्हाला अवेलेबल आहे. तुम्हाला मला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर माझा नंबर आहे 9820534485.